नमस्कार मित्रांनो, माहिती योजनेची मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या योजनेविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि ती योजना आहे ramai awas yojana. आता ही योजना अनुसूचित जातींच्या कुटुंबांना पक्के घरे देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. आता ramai awas yojana ही महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत राबवली जाणारी अतिशय महत्त्वाची योजना आहे आणि ती योजना अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्टच्या कुटुंबांना पक्के घरं देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून अनुसूचित जातीतील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि बेघर कुटुंबांना घरकुल बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. म्हणजे महाराष्ट्र सरकार अशा कुटुंबांना स्वतःचं घर बांधण्यासाठी आर्थिक सहायता देते. आता हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आता त्यासोबत या योजनेचे इतर अनेक उद्देश आहेत. त्याच्यातलं पहिलं उद्देश जे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की अनुसूचित जातीतील कुटुंबांना सुरक्षित आणि स्थिर निवारा प्रदान करणे. आता त्यासोबत काय साध्य होते की सामाजिक समानता आणि समावेश ही धोरणं या माध्यमातून साध्य होतात. त्यामुळे डॉक्टर आंबेडकरांचे जे स्वप्न होते की घराघरात शौचालय आणि निवारा, हे स्वप्नसुद्धा साकार करणं सरकारला सहज शक्य होते. आता या योजनेसाठी काही महत्त्वाच्या पात्रता आहेत. तर जी पहिली पात्रता म्हणजे अर्जदार हा महाराष्ट्रातील कायम रहिवासी असावा. जर अर्जदार महाराष्ट्रातील कायम रहिवासी असेल तरच त्याला या योजनेचा लाभ घेता येईल आणि त्यासोबत तो अनुसूचित जाती प्रवर्गातील असावा. आणि त्याच्यासोबत तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे की ती अर्जदार बिलो पॉवर्टी लाईन यादीत असावा किंवा गरीब असल्याचे त्याच्याजवळ प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यासोबत जर त्याला घरकुल बांधायचं असेल तर त्याच्या स्वतःच्या नावावर जमीन किंवा भूखंड असला पाहिजे, तरच त्या अर्जदाराला या योजनेचा लाभ घेता येईल. आणि त्यासोबत त्या अर्जदाराने याआधी कोणत्याही सरकारी घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. जर त्याने राष्ट्रीय किंवा महाराष्ट्राच्या कोणत्याही घरकुल योजनेचा जर लाभ घेतलेला असेल तर मात्र असे अर्जदार या योजनेसाठी पात्र ठरू शकत नाहीत. यामध्ये महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी अतिशय महत्त्वाची अट दिलेली आहे की महिलांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजे जर घरकुल योजनेचा लाभ एकाच घरातल्या पुरुषाला मिळणार असेल तर घर मात्र त्या महिलेच्या नावावर करण्यात येईल. अशा पद्धतीने महिला सक्षमीकरणचं धोरण सुद्धा महाराष्ट्र सरकार यातून राबवत आहे. आता यामध्ये आर्थिक सहायता किती मिळेल त्यासंबंधी सरकारने पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आता आर्थिक सहायता जी मिळेल ती टप्प्याटप्प्याने देण्यात येईल, म्हणजे स्टेजेसच्या आधारावर, त्या आधारावरच निधीचं वाटप करण्यात येईल. 1.5 ते 3 लाखापर्यंतचा एकूण निधी देण्यात येईल आणि हा निधीसुद्धा एकाच वेळेस देण्यात येणार नाही, तर तो टप्प्याटप्प्याने देण्यात येईल. म्हणजे पायाभूत म्हणजे त्या घराचं जर पाया पूर्ण झाला तर त्याला काही प्रमाणात रक्कम देण्यात येईल. त्याच्यानंतर छताचं काम पूर्ण झालं की त्याला काही अजून रक्कम देण्यात येईल. त्याच्यानंतर पूर्ण बांधकाम झाले तर त्याला 1.5 ते 3 लाखापर्यंतची संपूर्ण सहायता सरकारकडनं केल्या जाईल. आता ही सहायता कशी मिळेल तर त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा सरकारने दिलेली आहे. ही सहायता तुम्हाला DBTच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. आता या ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की काही जिल्ह्यांमध्ये शौचालयासाठी स्वतंत्र निधी देखील दिला जात आहे. काही जिल्हे असे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये जर लाभार्थ्याने शौचालय बांधायचं काम हाती घेतलं तर त्याला स्वतंत्र निधी सुद्धा दिल्या जाणार आहे. आता ही गोष्ट सुद्धा या ठिकाणी नमूद करण्यासारखी आहे. आता या योजनेसाठी अर्ज कसा करावा, तर अर्ज आपण दोन प्रकारे करू शकतो. एक ऑनलाईन अर्ज आहे आणि एक ऑफलाईन अर्ज आहे. आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सरकारने जे ठरवलेलं अधिकृत पोर्टल आहे hjsa.maharashtra.gov.in या पोर्टलवर जाऊन आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. आता या अर्जामध्ये आपल्याला काही महत्त्वाची कागदपत्र जमा करायची आहेत. त्याच्यामध्ये आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, सातबारा उतारा किंवा मालकी हक्क दाखला, म्हणजे जमीन ही अर्जदाराच्या मालकीची आहे याच्यासाठीचा जो दाखला असतो तो दाखला जमा करावा लागेल. त्याच्यासोबत बँक पासबुक, म्हणजे सरकारकडून जो निधी येणार आहे तो सरळ तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल DBTच्या माध्यमातून. त्याच्यासाठी बँक पासबुक जमा करणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासोबत जर बचत गट असेल तर त्याची माहिती देणं सुद्धा बंधनकारक करण्यात आलं आहे. त्यासोबत मोबाईल नंबर आणि एक पासपोर्ट साईज फोटो सुद्धा आपल्याला ऑनलाईन अर्जामध्ये द्यायचा आहे. आणि जर आपल्याला ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर मात्र ग्रामसेवक, पंचायत समिती, तहसील कार्यालय किंवा समाज कल्याण विभाग यांच्याकडे जाऊन आपण सरळ त्यांच्याकडे या योजनेविषयीच्या अर्जाची मागणी करायची आणि तो अर्ज सरळ भरून त्याच ठिकाणी आपण तो जमा करू शकतो. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ऑफलाईन अर्जसुद्धा भरू शकतो. आणि जर तुमच्या जवळपास कुठे केंद्र असेल, CSC केंद्र असेल तर तुम्ही ऑनलाईन अर्जसुद्धा भरू शकता. आता अर्जाची प्रक्रिया कशी आहे, आता ही अर्जाची प्रक्रिया समजून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आता अर्जदाराकडून अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्याने जोडलेल्या कागदपत्रांची पडताळणी होते, म्हणजे सरकार त्या कागदपत्रांची खातरजमा करून घेतो. त्याच्यानंतर मालमत्ता आणि जमिनीची पाहणी होते आणि त्यानंतर पात्र लाभार्थ्यांची एक यादी तयार करण्यात येते. त्या यादीनुसार लाभाला मंजुरी दिली जाते. अशा प्रकारे अर्ज भरण्यापासून तर निधीच्या वितरणाची संपूर्ण प्रक्रिया सरकारने दिलेली आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे मालमत्ता व जमीन पाहणी, म्हणजे जमीन खरंच अर्जदाराच्या नावावर आहे का याची पडताळणी सरकार फार गंभीरतेने करते. आता या योजनेसाठी जर आपल्याला संपर्क साधावयाचा असेल तर त्यासाठीची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेसंबंधी सगळी महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मिळाली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या योजनेसंबंधित तुमच्या काही अडचणी असतील, तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारायला सुद्धा विसरू नका.